माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज सोमवार शिवजागर शंकराचे गाणे. अहो कारभारी करमत नाही ना घरी, चला जाऊ कैलासपुरी. अहो कारभारी करमत नाही ना घरी, चला जाऊ कैलासपुरी. कैलासपुरी गेली होती बाना, कैलासपुरी गेली होती बाना, तिने आणला त्रिशूळ बाणा, तिने आणला त्रिशूळ बाणा. कारभारी करमत नाही ना घरी, चला जाऊ कैलासपुरी. अहो कारभारी करमत नाही ना घरी, चला जाऊ कैलासपुरी. कैलासपुरी गेली बाई गिरजा, कैलासपुरी गेली बाई गिरजा, तिने आणला चौसष्ट नरदा, तिने आणला चौसष्ट नरदा. अहो कारभारी करमत नाही ना घरी, चला जाऊ कैलासपुरी. कारभारी करमत नाही ना घरी, चला जाऊ कैलासपुरी. दुर्गामाता गेली कैलासपुरी, दुर्गामाता गेली कैलासपुरी, तिने आणल्या गंगा उदरी, तिने आणली गंगा उदरी. कारभारी करमत नाही ना घरी, चला जाऊ कैलासपुरी. अहो कारभारी करमत नाही ना घरी, चला जाऊ कैलासपुरी. गौरामाता गेली कैलासपुरी, गौरामाता गेली कैलासपुरी, तिने कुंकवाचा कंड करंडा आणला हातावरी, तिने कुंकवाचा करंडा आणला हातावरी. अहो कारभारी करमत नाही ना घरी, चला जाऊ कैलासपुरी. अहो कारभारी करमत नाही ना घरी, चला जाऊ कैलासपुरी. अहो कारभारी करमत नाही ना घरी, चला जाऊ कैलासपुरी. कैलासपुरी गेली भवानी माता, कैलासपुरी गेली भवानी माता, तिने आणला जटाधारी शोधुनी, तिने आणला जटाधारी शोधुनी. अहो कारभारी करमत नाही ना घरी, चला जाऊ कैलासपुरी. अहो कारभारी करमत नाही ना घरी, चला जाऊ कैलासपुरी. अहो कारभारी करमत नाही ना घरी, चला जाऊ कैलासपुरी. कैलासपुरी गेली पार्वती माता, कैलासपुरी गेली पार्वती माता, तिने मळाचा गणपती केला हाता, मळाचा गणपती केला हाता. कैलासपुरी गेली पार्वती माता, तिने मळाचा गणपती केला हो हाता. कारभारी करमत नाही ना घरी, चला जाऊ कैलासपुरी. अहो कारभारी करमत नाही ना घरी, चला जाऊ कैलासपुरी. अहो कारभारी करमत नाही ना घरी, चला जाऊ कैलासपुरी. अहो कारभारी करमत नाही ना घरी, चला जाऊ कैलासपुरी. अहो कारभारी करमत नाही ना घरी, चला जाऊ कैलासपुरी. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.